गाया घातल्या त्याच्या अंगावर, पोरगा भयभीत झाला, त्याला पोलीस संरक्षण नाही.
थांबव.
कुणाचं बळ आहे? तुमच्या दबाव आहे का आमदाराचा? त्या पुंडकरचा दबाव आहे का? सांगा आम्हाला, आम्ही आहे तिथं तयार. कस- कसं संरक्षण करायचं सांगा साहेब.
आपण
रात्री चाललेल्या पोराला उचलून अपहरण करून मारलंय. तुमची गाडी नसती आली तर मेला असता तो.
काल आपले पोलीस पोहोचले दुसऱ्याच मिनिटाला.
हो, मेला असता. पण ह्याला ही पैदाईस का उभा राहती?
आपण स्ट्रिक्टली गुन्हे दाखल केले पूर्ण याच्याप्रमाणे.
ही पैदाईस का उभा राहते साहेब, मला सांगा.
खरे. आता याच्या बाजूला जे काय असेल
याचे संघटन हिंदू प्रतिष्ठान कसं काय चालतंय? काय त्याचं सामाजिक कार्य हिंदू प्रतिष्ठानचं? गोरक्षक झाला म्हणून मारहाणीचा सुप्रीम कोर्टाचा जजमेंट मी तुम्हाला पाठवतो.
या
त्यांना अधिकार नाही. किती दिवस सहन करायचा आम्ही?
ऑलरेडी याला आपण एमपीडी मध्ये एक वर्षामध्ये होता शंभर टक्के शंभर
मोका लावा. अहो, मधी होता, मग तो शहरात होता का? तडीपार का नाही?
टक्के त्याचा पिरियड संपला म्हणून तो बाहेर आला.
त्या वेणीला आमच्या पोरांनी झेंडा लावला वेणीला, तर त्याला तडीपार केलं साहेब, तडीपार केलं त्या भीम सैनिकाला.
एक वर्ष एमपीडी मध्ये होता.
तीनशे तीनशे सात आहे का त्याच्यावर, वेणीच्या ह्याच्यावर? त्याला तडीपार आणि एमपीडी वाल्याला शहरात जागा.
एमपीडी हा उलट स्थानबद्ध
सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है.
शंभर टक्के अरे कोण आहे? शंभर टक्के
भयंकर झालेलं आहे साहेब. कायदा व सुव्यवस्था आणि पोलिसावरला विश्वास उडाला ना काही राहायचं नाही साहेब. मला सांगा, या लेकरांनी जगायचं कुणाच्या भरोशा? तुमच्याशिवाय पर्याय?
आहेत बाई.
मग तो कसा काय मोकाट फिरतो?
दुसऱ्याच मिनिटाला आपली
अरे या जातीवादी जळाचं करायचं काय?
ए थांब रे. मागणी आहे, आरोपीवर मोका लावा, सुट्टी देऊ नका.
यस नाही
यानंतर त्याच्या घरावर बुलडोजर चालवा. त्यांनी काय कृत्य केलं? अरे व्हिडिओ काढायचा अर्थ तुम्हाला व्हायरल करायचंय, भयभीत करायचंय. निवडणूक आहेत म्हणून तुम्ही आमचा वापर अजेंडासाठी करणार. आमदार आहे ते भेटायला गेलं नाही, ते तुमचा रोल नाही, पण ही पद्धत नाही हो. मानवता आहे, मानवता जिवंत आहे साहेब. आज त्या बाप लेकराला बाप नाही, त्यांनी काम नाही केलं तर आई जगणार नाही.
करे
आणि त्याला भोंगळं करून मारलंय, नाकाचं हाड मोडलंय.
सेंट्रल लेवल होतो.
आजही त्याला तुमच्या पोलीस स्टेशनला तो कोणतरी एक आरोपी डोळे वाटारून गेला, सीसीटीव्ही काढा. त्यांनी मला सांगितलं, सोडू नका, एकालाही सोडू नका.
बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही भाई.
याचा मास्टर माइंड असल्याशिवाय झालं नाही.
यस बिलकुल भाई.
त्याचे व्हीडीआर सीडीआर चेक करा, त्याला कोण पैसा पुरवतोय, त्याला कोण ताकद देतोय, या सगळ्याचे त्या ठिकाणी झाली पाहिजे.
सगळं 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 यस
आणि याच्यामध्ये युएपीए ऍक्ट सुद्धा लावा.
हो हो
का तो दलित आणि आदिवासींसाठीच आहे का मुस्लिमांसाठीच आहे का? युएपीए ऍक्ट लावा, राहू दिले पाणी. आणि पीडितांना पोलीस संरक्षण द्या. ते भयभीत झालेत.
आणि त्याच्यात हिंदू प्रतिष्ठान नावाचं संघटन आहे, ते बंद करा. हिंदू राष्ट्र काय आहे ते सगळ्या वेगवेगळ्या नावाने काढून दहशत पसरवायचं काम झालंय. पहलगामला काय विचारला? धर्म. इथं सुद्धा धर्म विचारला. हे आतंकवादी घोषित करा, यांना शिक्का मारा आतंकवाद्याचा, त्याशिवाय हे महाराष्ट्रात फिरणं बंद होईल. आणि कार्यालय जप्त करा. काय डॉक्युमेंट आहे त्याच्याकडं, कोणती विचारधारा आहे, कोण पुरवतोय त्याला रसद, बँक खाते खोला. वेगवेगळे भडकाऊ लोक इथं आणायचे खामगावला, तुमचीच परमिशन घ्यायची, रॅल्या काढायच्या. मी पूर्ण अकाउंट वॉच केलं तर आश्चर्य वाटलं की तुम्ही गप्प काय साहेब, तिथं सुद्धा अन्याय झालाय.
ऑल इंडिया पॅंथर सेनेचा.
पोराला सोडू नका.
पोलीस प्रशासन होश में आओ, राज्य सरकार होश में आओ, देवेंद्र फडणवीस होश में आओ.
ए मागवा.
रोहनला न्याय मिळालाच पाहिजे, रोहनला न्याय मिळालाच पाहिजे. बाबा साहब के देश में दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. बाबा साहब के देश में गुंडागर्दी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. बाबा साहब के देश में तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं.
बुलढाण्याला लाखो लोक घेऊन या येऊ देऊ नका.